safsafai चालू आहे आणि अक्का एवढा आवडला आम्ही घर एवढा भारी ना अक्का. मी Diwali ची safsafai करून घेतलेली आहे. नंतर टाइम नाही, नंतर लगातार शूट आहे. काल डिमांडवरनं इतकं सामान नाही, सर्व चिपकवलं भारी भारी आणि पूर्णपैकी एकदम मस्त. आता फटाके काढले प्रथम आणि आम्ही रात्री म्हणजे छोटा माल आपल्याकडे गेल्या वर्षीचा भरपूर आहे, मोठा माल आहे. आता बघ भरलाय, कोणाला माहिती नाही तर सर्वांनी कॉल. एक वाजता आलोय फटाके घ्यायला. बघा दिसतंय टाइम तुम्हाला किती टाइम झालाय, एक चाळीस टाइम झालाय.
मुलगी जाते गाडी हा का
आणि रात्रीचे आम्ही फिरतोय फटाक्यांसाठी, कारण का आताच ती मजा असते फटाके घ्यायची, नंतर पक्के महाग होतात.
दुकान बंद दिसतात. अबे इथे आतमध्ये चालू आहे किंवा इथे चालू आहे.
होलसेल नाही नाही आपला होलसेलर आहे हा एक नंबर भरत भाईचा एकदम मोठा होलसेलर आहे आमचा. भरत भाईची आमची ओळख आहे, तर भरत भाईकडे जाऊ नव्या फटाके फटाके बॉम्ब घेऊ. चलो let's go. आता काय बोलते फटाके घेऊ, नंतर बघू बाकी पूर्ण कंटिन्यू करू. safsafai चालू आहे आणि अक्का एवढा आवडला आम्ही घर एवढा भारी ना अक्का. मी Diwali ची safsafai करून घेतलेली आहे. नंतर टाइम नाही, नंतर लगातार शूट आहे. काल डिमांडवरनं इतकं सामान नाही, सर्व चिपकवलं भारी भारी आणि पूर्णपैकी एकदम मस्त आवरलं आहे बघा. पूर्ण आता जागा केलेली आहे. फ्रीज ब्रिज बघा कसा भारी आवरलं बघा. वा वाटतं का नाही सँडी आहे का फ्रीज
एवढे भांडी जेवढी एकाची घासून ठेवून दिले तर वरती वरती ठेवून द्या तेवढं.
एवढे घासून बिसून ठेवून दिले बिचारीने. एक टँक सर्व रेडी आहे.
ते मग नको ते काढू जाम भरले आहे
हम्म कलर मारून झाला पूर्ण ओके, भिंत कव्हर झालेली आहे आणि त्यात मम्मीचा फोटो लागेल आणि ते देव आपलं मंदिर आणि बाकी सर्व पसार आहे. आजकाल मग चालू आहे safsafai. तुम्हाला माहिती आहे हे साफ सफाई आम्ही दोन तीन वर्षापासून करत आलेलो आहे. आमच्या त्या घरी करायचो, पण ह्या वर्षी दिवाळी इकडे, इकडे safsafaiचे बाकी किती घाण निघले.
किचन ऑल क्लिअर झाले, फक्त वरती
किचन क्लिअर झालंय, हॉल आणि बेडरूम बाकी आहे. पण मी तुला सांगतो हॉल आणि बेडरूम असं काय करू नको, कारण संध्याकाळी ते ते येणार आहे, इलेक्ट्रिक मशीन चालू आहे तर परत घाण होईल, तर नंतर बोलू नको.
येणार. आज किचनच करून टाक.
आणि तिकडे आज मिरर लागणार आहे आमचा मेनवाला मोठा मिरर.
स्प्रे मारा वरती सगळा तुझ्या
आता करून देतो मी तुला पूर्ण साफ किचन. आणि बघा इथे पण चालू आहे पूर्ण safsafai. गॅलरी आम्ही मेन आता मोकळी गेली कारण पावसाळा गेला ना, आम्हाला गॅलरी बसायला. आणि मी तिकडे मारला कलर बघ किती भारी वाटतो, वाव. तिथे मारला कलर. काय काय
गाडी उभाची
आता लावूया एक दोन महिन्यामध्ये गॅलरी लवकरच. बाबू एकटा नाही गॅलरीमध्ये म्हणून सध्या पुरते, पण लावून घेऊया.
ते आत ठेवा ना जरा, पाणी टाकून
तुम्ही बोलले सर्वजण गॅलरी लावा, गॅलरी लावणारच आहे. काय हे सर्व आम्ही करतोय घासून.
पाणी टाकून साफ करू.
चल तू जा, तुझा आंघोळ करता.
ते ठेवा ना मग बाहेर.
बरंच सामान घेतलं आणि बघा दिसतं तुम्हाला एवढे कपडे घेतले. आता घरी येऊन आम्ही देवाच्या पाया पडल्या, आईच्या पडल्या मस्त की दादाने सर्व बाहेर गेले ते.
मी आणलेला
तर आता आपण जाऊया आपल्या घरी. आणि आम्ही रूम बघितला का आता? हा रूम जरा अलगच वाटतं आम्हाला ना, आपला वाईट वाईट आहे ना, हा जरा चॉकलेटी चॉकलेटी वाटतंय.
हम्म.
चला हा मम्मीचा फोटो बनवलाय. आम्ही दिवाळीला घर किती भारी सजवलेला माहिती आहे तुम्हाला, ब्लॉग बघितला असेल तर. आता या घराचा आम्ही चाललो आमच्या घरी. तर आता कोण नाही इकडे. वाव कुलजा सिमसिम किती मेहनत केली सुंदर. झुम्मर चॉईस होता माझा, मंदिर चॉईस होता आपला, बरंच चॉईस होते म्हणजे अलग अलग. गॅलरी पण फुल केली होती आपण बाबू आलतो तेव्हा. ह्या घरी आलो मला रडायलाच होतं, इमोशनलच होतो मी. आमचे पण आता इथे. तर let's go.
आणि बघा पाटी पण बनवलेली मी देशमुख वन झिरो फाय. शेवटी असं झालं सहा महिन्यामध्ये का संदीप देशमुख, कोमल देशमुख, स्वराज देशमुख अशी पाटी बनवायला लागली दुसऱ्या फ्लॅटवर आम्हाला. तर प्रथम पण आलता एस के आणि मी तर सामान घेतलं आमचं. आणि आता आम्ही चाललोय थोडं, आम्ही जिम करू. एस केला एस के सलूनमध्ये सोडतो, एस केला एस के सलूनमध्ये सोडतो. काय भारी ना जॉईन झाला शब्द. तर तिकडनं मग मी आणि प्रथम जरा जिम करेल आणि जिम झाल्यावर ना घरी जाऊ, थोडंसं खाऊया पिऊया बाहेर तास. आणि नंतर ना कुठे जाणार माहिती आहे का आम्ही? कुठे? उल्हासनगरला फटाके घ्यायचे प्रथमला, तर थोडेफार फटाके घेऊन यायचे. आपण उल्हासनगर जाऊ, तसंच बघून उल्हासनगर रात्री चालू असतो, मस्त थार घेऊन जाऊ. ही गाडी नको. एस ना मागे अशी बसली आहे ना, तो बॉम्ब घेऊन बसली, जर तो पडला ना एस के चेहऱ्यावर डायरेक्ट सॉस बनवून जाईल. एवढे कपडे घेऊन चाललो आम्ही आमच्या घरनं. त्या अजून असे ना दहा दहा फेऱ्या मारल्या तरी कमी पडेल ना इसके कपड्यांच्या.
हम्म.
साड्या बिड्या एवढ्या आहे आमच्याकडे. आणि काय सांगू तुम्हाला, एवढे भारी भारी कपडे ना. आता आम्ही फक्त हे आमचे कपडे आता वॉर्डरोब झालाय ना म्हणून नेतो ना, नेणार पण होतो ना इसके एवढे कपडे आपण, कारण का आम्हाला कपडे ऍडला येतात रे. परत आम्ही आमच्या खडकपाड्या सर्कलमध्ये आलोय. इकडे बघा सर्कल एक चौक आहे, इथे ना पहिले ना कारंजा होता माहिती तुला एक तो कबुतरांचा छोट्यापणी.
नाही.
आमचा प्रथम आम्ही तिघं काय खायला आलोय?
इकडे जा.
मोमोज. टिक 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 blur झाले बिचारे मोमोज, कारण एका हातात मोबाईल आहे आणि एका हातामध्ये मोमोज आहे. काय काय करू तरी काय, आणि व्हिडिओ शूट तर करावंच लागेल, कारण मोमोजचे पैसे कसे निघणार. <laughs> तर मोमोज खाऊन घेऊया. आज वार पण ते भारी, बुधवार रात्री ना फुल धमाल. आता आम्ही ना एस के सलूनमध्ये जाऊ, एस केला सोडू आणि प्रथमला जिममध्ये घेऊन जाऊ, जिम करू थोड्या वेळ आणि मग रात्री जाऊया बाहेर मच्छी खायला ना.
हो. इथे तिथे गोदरे इथे जाऊया मग. तो वरती कुठे जाणार?
गाईस कुठे कुठे माहिती आहे तुम्हाला, हॉटेलपेक्षा असे स्टॉल लावतात बघा ना आपले आगरी कोळी लोक, तिकडे मच्छी खायची जी मजा असेल तिकडे खायची, ती कुठेच नसते हॉटेलमध्ये.
मच्छी
बघा आम्ही किती पण दिवस ना कधीतरी हॉटेलमध्ये मागून मच्छी एवढी मजा नाही येत.
आपण तिकडेच खातो.
हॉटेलचं नाव नाही खराब करत कोणच्या पण, पण मच्छी खायला हॉटेलमध्ये मजा नाही. चिकन बिकन खायला ठीक आहे, पण मच्छी खायची ना तर आपल्या आगरी पद्धतीनेच खायची, लय भारी लागते कोळी आगरी.
हातगाडी.
तुम्ही खाईल ना खातच राहील. तर ती मच्छी आम्ही मग दाखवतो. एक आमच्याकडे गोदरेज दिलेला आहे, माझ्या मित्राचा पण स्टॉल आहे, पण तो गावामध्ये, तिकडे नको जायला, आपण जाऊया. आता एक धाबे असतात ना आपल्या भिवंडी कल्याण साईडला, धाबे भरपूर भारी भारी, तिकडे मच्छीला भारी भेटतात. मच्छी लवर कोण कोण नक्की सांगा. फिश लवर खरी म्हणजे एसके होती पहिले, एसके मुळे मी खायला लागलो. मी कधीच फिश नाही खायचं जास्त, पण एसके मुळे पण फिश लवर. आणि प्रथम तर काय बोलूच नका, प्रथम प्रथम तर ऑलराऊंडर आहे.
नॉनव्हेज.
श्री न्यू लुक केला आता जस्ट मस्तपैकी. आणि ना आता जस्ट दिवाळीची ऑफर पण लागली आहे शॉपवर. तर ना दिवाळी, अरे झूम झाला थांब, दिवाळीची ऑफर लय भारी लागली आहे. वन फिफ्टीमध्ये हेअरकट आणि सेविंग फ्री. चला तुम्हाला ऑफर दाखवतो मी.
आम्ही चाललो ऑफर दाखवायला. अरे वन फिफ्टी रुपीजचा डिस्काउंट, दोनशे रुपयात हेअर कटिंग व्हायची तर वन फिफ्टी रुपीज मध्ये हेअर कटिंग आणि direct shaving, clean clean shave, म्हणजे पूर्ण क्लीन असेल तर हा का. ले बोलो
हॅलो गाईस,
और आगे लाईक शेअर सबस्क्राईबर की तर कोण बोलेगा.
सबस्क्राईब करो, सबस्क्राईब.
गाईज एसकेचा स्किनचा राज तुम्हाला पाहिजे होता ना, माहिती आहे एसकेचा स्किनचा राज.
नाही.
नाही एक वाजता आलोय, फटाके गेला बघा. दिसतंय टाइम तुम्हाला किती टाइम झालाय?
मुलगी जाते गाडी हा का
एक चाळीस टाइम झालाय. आणि रात्रीचे आम्ही फिरतोय फटाक्यांसाठी, कारण का आताच ती मजा असते फटाके घ्यायची, नंतर पक्के महाग होतात.
दुकान बाबा बाबा इथे आतमध्ये चालू आहे, अख्खी इथे चालू आहे.
होलसेल नाही तर आपला होलसेलर आहे हा एक नंबर भरत भाईचा एकदम मोठा होलसेलर. आमचा भरत भाईची आमची ओळख आहे, तर भरत भाईकडे जाऊ नव्या फटाके फटाके बॉम्ब घेऊ. चलो let's go. आता काय बोलते फटाके घेऊ, नंतर बघू, बाकी तर पूर्ण कंटिन्यू करू. हे दुकान आहे भरत भाईचा. आता फटाके काढले प्रथम आणि आम्ही रात्री म्हणजे छोटा माल आपल्याकडे गेल्या वर्षीचा भरपूर आहे, मोठा माल आहे. आता बघ भरलाय, कोणाला माहिती नाही, जर सर्वांनी कॉल केला असा
दुसरी काय बोलतात त्याला, पाऊस चक्री पप्पांकडे आहे, मग ते बोलले तेच आपण पपूची पण पेटी आहे.
ते सर्व घरी आहे. पॉपअपच्या पण पेटे आहे ना.
हे काय?
हे पाऊस आहे ना.
तर गाईज आता आपला छोटा माल
वा.
गाईज झाले, फटाके घेऊन झाले आणि एसके इथे बसली आहे गाडीमध्ये. बघा फटाके एक भरपूर डिस्काउंट भेटला आता. काल फटाके एवढे आणलेले बघा, काढलेले आहे. आता जेवण करा बसूया.